ए शांत, अजून चालू केलं नाही, शांत. ए तर नमस्कार दोस्तांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या चॅनलमध्ये. आता तुम्ही म्हणाल हे डकूच, हे गळ्यात हे स्वेटर घालून एवढ्या उन्हाचं कसं काय? ते म्हणतात बरोबर आहे की मर्द को दर्द नाही होता, लेकिन थंडी वाजते, थंडी वाजायला म्हणून घातलाय. व्हिडिओ करायचं कारण असं की बरेच आपला इंस्टाग्रामवरती तुम्हाला माहितीच आहे आपले व्हिडिओ आणि आपली माऊसेना आणि ही रत्नासेना व्हायरल आहेच. बरेच जण म्हणले की व्हिडिओ चांगलं करता, यूट्यूबला करा, फेसबुकला करा, निदान पैसे तरी मिळतील. <laughs> या उद्देशानं आपण आलोय आता यूट्यूबवरती. म्हणजे पैसे तर मिळतीलच, जेव्हा मिळतील तेव्हा मिळतील, पण केला व्हिडिओ. तर सांगायचं असं की आपण सध्या आहे आपल्या शेतामध्ये. आपली टोटल 2 एकर शेती आहे आणि विशेष म्हणजे आपण आंबा केलाय. आंब्याच्या रक्षणासाठी या दोघांना घेऊन आलोय. ह्या दोघांचं वेगळंच, जेवढं पण आंब्याला आळं केलं त्यातले एक 10-20% तरी आळे या दोघांनी मोडलेत. मोडायचं, उकरायचं, त्यात बसायचं ना, काय मिळतं यांना काय. बघा लाईव्ह दाखवतो तुम्हाला, लाईव्ह. हा हा, तर हे आपली 1 वर्षाची रोप आहेत, आंब्याची रोप आहेत. ओके, तो रॉकी <laughs> तिथनं तळ सोडून हलत नाही. तो तो म्हणतोय रत्नाला मी हा तळ सांभाळतो, तो आपलं ये शेत उंडारून ये. आणि आमची पोरगी कुठं बसली दिसत नाही वाटतं याच्यामध्ये. ए रत्ना इकडे इकडे, हा इकडे, हा ती बघ, ए इकडे इकडे ये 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 लवकर ये ये, कुठं कुठं फिरून आलीस सांग तेवढं ये. हा इकडे इकडे, ए ए रत्ना ये ये बाई ये, इकडे इकडे इकडे. काय त्या वेशीवरती काय करून आलीस बाई? हा इकडे काय करून आलीस? पूर्ण पूर्ण रान रान फिरून आलीस बापी. ते किती किती पाण्यात खेळायचं? सर्दी बिर्दी झाली म्हणजे काय करायचं मग? हा अनेकदा ना. हा माझी शानी पोरगी आहे, शानी पोरगी आहे ना. जा, तो रॉकी बसला तिथे घेऊन खेळ जातो. जा, बाद झालं शेत फिरायचं, जा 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 तिकडे, जा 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 जा, शेत बाद झालं फिरायचं, जा. हा रॉकी, अरे देवा, मुंग्या आहे तिकडं. हा रॉकी, अरे बापरे, ते कुत्रं दुसऱ्याच्या रानात भुकते काय, ह्यो लागला इथनं नजर टाकायला त्याच्यावर. हा आणि ही हिरोईन काय एक एक आहे. हा. ते पाला खायचं कोण सांगितलं तुला? हा, बस तिच्या अंगावर बस, बस तिच्या अंगावर बस. <laughs> रॉकी, अरे किती लक्ष देशील त्याच्याकडं? ते दुसऱ्याच्या रानात भुका लागले, तू नको लोड घेऊ एवढा, येत नाही आपल्याकडं. हा, तर ठरल्याप्रमाणे ऊसाच्या सीझनला ऊस खायला मिळेल. ए रत्ना, अरे बापरे, तिकडे जाऊन, तिथं जाऊन ऊस. बर ठीक आहे. ए रॉकी, ए लय आगाव आहे, हे खाऊ देत नाही, हे घेऊ देत नाही. खा का रे रॉकी, खा. हा, तर ही 1 ऑगस्टची लागण आहे. त्यांनी अशा प्रकारे फूट काढली आहे बघा. तर ज्याला कोणाला आंब्याची शेती करायचं आहे त्यांनी करू शकता. याच्यामध्ये भरपूर फायदा पण आहे. तुम्हाला साईड बिझनेस म्हणून पण हे चालतं. जर तुम्ही कुठे जॉब करत असाल किंवा तुमचा काहीतरी बिझनेस आहे आणि तुम्हाला तेवढा वेळ मिळत नसेल शेतीसाठी, तर तुम्ही आंब्याची बाग लावून निवांत आपलं दोन्ही पण हँडल करू शकता. याला काही जास्त वेळ द्यावा लागत नाही, पण तेवढाच वेळ तिकडे आणि इकडे दोन्हीकडे देऊन तुम्ही चांगल्या पद्धतीने आंब्याचं उत्पादन घेऊ शकता.